एवढ्या मोठ्या उष्णतेच्या लाटेमध्ये सुद्धा पहा, लोकांना कचरा ज्वलन केल्याशिवाय करमत नाही आणि उलट आगीमध्ये तेल ओतल्यासारखं या हीटवेवमध्ये जे ॲम्बियंट टेम्परेचर आहे ते आणखी वाढते. ही गोष्ट कोणी कशी कोणाला समजावून सांगणार? म्हणजेच काय की कुठल्याही नोकरवर्गाला म्हणा किंवा कोणालाही सारासार विचार करायची गरज नाही. Thank you. आणि अशा देशातील लोकांच्या विचारधारेमुळे मला वाटतं भारतात क्वालिटी जीवन एस्टॅब्लिश होणं कठीण दिसतं. Myself Ramdas Khandagde.